येवले अमृततुल्य प्रस्तुत ऑस्करवाडी.
येवले चहा एकदा पिऊन तर पहा.
लय आता माझं मस्तक फिरलं त्या विश्वावर. त्याने असं नाही म्हणाय पाहिजे. आपण काय काय कमी केलंय का? काय वाडीसाठी कमी केलंय मला सांग ना तू, काय वाडीसाठी कमी केलंय मी? अजून काय केलं पाहिजे आप्पानी?
आप्पा तुम्ही नका एवढा हायपर होऊ राव.
हायपर नाईन काय नाही माझं ना, अरे माझंच खातोय आणि माझीच बदनामी करतोय वय. हा त्याला म्हणा फक्त तुम्हाला भेट, तो भेटला ना त्याचे कपडे काढून नाही चापडी लोंबावली ना तर बघत राहा. लय आता डोकं मा फिरलं आता, म्हणजे तळपायच्याच मस्तकाला गेली माझ्या. एकदा आग आहे म्हणा, आग आप्पा, आप्पा म्हणजे एक आग आहे, त्याला ठेव, त्याला म्हणाव नाव घालवतोय माझं, आप्पाचं नाव घालवतोय वाडीत. अरे लय केलंय वाडीसाठी आणि अजून बी करणार आहे, पण असलं नाव काय नसतं नाव घालवतोय वय. जाऊन दे मला, फक्त त्याला बीट होतेच आता. काही झालं ना तरी मी त्याला सोडणार नाही, त्याची चामडीच लांबवणार आहे, त्याला ठेवतो. लाज वाटते का तुला काय?
काय झालं?
काय आणलं म्हणतोय परत? हा हुशारी चोदावतोस काय तू?
काय झालं? अहो आप्पा, त्याला का मारता एवढं?
होय.
काय केलं मी?
ए तुला संबंध नाही बोलायचा, तुला काय घालतो का मी? निघायचं बघ, चल. हुशारी करतोस होय तू? हा अरे काय केलंय, लाज वाटते का तुला?
मी काय केलं सांगा मला.
काय केलंय म्हणतोस परत? हा कुणी नेली वाई बाई गाडीवरून? कोणत्या बँकेवाल्यांनी गाडी वरून नेली रे?
कुठली गाडी?
अख्ख्या वाडीत केलंयस तू.
पण गाडी कुठली?
माझी गाडी, माझी परी. हा तुला कोण म्हणलं परी वडून नेली बँकवाल्यांनी म्हणून?
तिचं काय? तुम्हाला कोणी सांगितलं?
सांगितलं. अरे मित्र मित्र म्हणतोस, डोक्यावर बसला मुताय लागलास होय माझ्या पार तू. हा ध्यानात ठेव, आप्पा कुणाच्या नादी लागत नाही आणि ज्याच्या नादी लागल त्याला कधी सोडत नाही, हे लक्षात ठेव तू.
तुम्ही मरू शपथ, मी कुणाला नाही सांगितलं, मी आता सांगतोय.
मग आता मला मारायचं का? मला मारायचं शक्ती घेऊन?
मग मला मारायचं का?
तुला काय मारायचं? तुला मा खोटं का बोलतोस तू?
चुकी नसेल का मारलं मला?
तुझंच नाव सांगितलंय मला.
कुणी सांगितलं ना मला आत्ता सांगा, आत्ता लगेच.
देणार खरं खोटं करून तू? बघ हुशारी करतोस होय, देणार म्हणतो दीप्याने मला तुझं नाव सांगितलंय.
मी ऐकलं ते खरं आहे वय?
काय रे?
अं, परी कुठे?
दुकानात.
काय बोलता?
हा
अहो बँकेतल्या लोकांनी वडत नेली की परी.
आणि कोण बँकेतली?
हा.
आप्पाची परी. नाव काढायचं नाही, कोणाची हिंमत नाही आप्पाच्या परीला हात लावायची.
आयला माझ्या तर कानावर अशी बातमी उडत उडत आली.
कोण म्हणलं तुला? कोणतं माकाड म्हणलं? त्याचं नाव सांग फक्त मला. त्याचं नाही चांबडी लोंबावली तर बघत राहा. हा
अहो आपलाच आहे विश्व्या.
कोण?
मा विश्व्या.
विश्व्या तुला म्हणला गाडी वडून नेली म्हणून?
हा.
फक्त आता त्याला भेटू दे मला. त्याच्या नळ जर कानातून रक्त पाडलं ना तर बघत राहा. आणि ध्यानात ठेव, तुम्हाला सांगितलंय आज विश्वाचं नाव, तिथं समोर आला पलटी खाऊ नको.
नाही नाही.
आत्ताच्या आत्ता ना त्या दीप्याकडे चला.
हा चल, खरं खोटंच करायचे ना तू, चल.
चला. हा करायचे मला, हा करायचे.
हा चल माया बरं, तू लागला होय सांगाय.
काय चूक नसताना मार खायला मोकळा नाही मी.
हा चूक आहे, चूक आहे का नाही ते कळून देतो तुला. चल, तुला काय सांगितलं बस म्हणतोय ना गाडी, तू खरं खोटं करून देणार आहे ना? ए मग कम इकडे उभा राहिला, बस की गाडी.
चला ना, मी कायला मारायचं विचार करून मारायचं मग आधी.
तुला सांग, तेच सांगतो, तू बस गाडी फक्त.
हा मित्र मित्र म्हणतात, मित्राच्या आडून मारता का?
डोक्यावर मुततो का माझ्या? मित्र आहे ना तू, मुततो का डोक्यावर?
चला बघू, मी पण बघतो आता. हा खरं असू द्या खोटं असू द्या.
सांगतो
नवी गाडी आहे नवी, थोडी स्वतःची असल्या का चालवा.
म मला बी कळतं चांगलं, तू नको सांगू. मोठा घेऊन दमलाईस, नवी गाडी जुनी गाडी सांगतो मला.
मग उतरा उतरा मग,
ए तू बस खाली.
स्वतःची असल्या का चालवताय.
हा मला कळतं चांगलं.
नीट जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या,
हा दीपकराव बोलतोय.
जाऊ द्या थोडी.
पेमेंट कधी देणार आहे?
ठीक आहे ठीक आहे. बघा ते आता, बघा
हा हा चालन चालन.
बघा बाई, बघा ते बघा बघा बघा.
आप्पा,
हा
होय बाग तू आणि बिन टिचून टाकेल तुझं. खोटं बोलतो रे. हा काय सांगतो याला?
अहो मी मी काय सांगितलं त्याला?
काय सांगितलं? आप्पाची गाडी बँकेवाल्याने ओढून नेली म्हणून.
अहो त्यांनी मला सांगितलंय, मी नाही.
किती खोटं बोलतोय बघा आता, किती खोटं बोलतोय.
ए काय रे,
एवढं खोटा टाकशे मला वाटलं होतं दिप्या तू.
मला मी खरं खोटं करायला घेऊन आलोय तुझ्याकडं. हा म्हणला मला दिप्याने सांगितलंय.
अहो आप्पा मी कशाला खोटं बोलून, मला काय करायचंय तुमच्या मैत्रीत तीट पाडून?
होय काय आहे, काय सांगतोय तो?
ए मी
ऐकलं का तू?
कधी म्हणलं तुला?
अरे त्या दिवशी नाही का म्हटलं विश्व्या तू?
मी नाही म्हणलं बाळा, आपल्या दोघांना ना तू पिंट्या म्हणला, एवढं आठवण नीट तू.
आप्पा मी नव्हतो बरं का तिथं. अय आपल्या दोघांना नाही तर तुला म्हटलंय हुलबावळ्या.
तुम्ही आहे ना दोघांनी ध्यानात ठेवा, पार माझी इज्जत धुळीला घालावली या वाडीत.
अहो आप्पा मी काय नाही केलं, मला ह्यानी सांगितलं, ह्याला तर पिंटाने सांगितलं आणि बिनकामाचं तुम्ही मला मारलं.
हा पिंट्याने सांगितलं.
ह्याला दोन ठोकं टाका, खोटं सांगतोय.
खोटं बोलतोस होय? हा म्हणतो ते, हा खरं खोटं करायला आणलंय तुम्हाला इथं? तुम्ही लागला होय सांगाय मला.
अरे दिप्या, त्या पिंट्यामुळे झालं सगळं.
हा
आणि तुझी काय गरज होती रे आपापर्यंत पोचवायची? का कळी लावल्या तू?
मी कळी नाही लावलं विश्व्या, मी जे आहे ते विचारलं. काय मदत लागती का म्हणून मी विचारलं आप्पांना.
तू पण चांगल्या माणसावर गेला.
अरे मदतीचं सांगायला लागला होय तुम्ही? हा आप्पा, अरे आप्पाची बदनामी करता तुम्हाला वाटाय पाय काय जीवाला. प्रत्येक वेळ हाकेला तुमच्या उभा आहे आप्पा. आप्पा म्हणजे एक ब्रँड आहे, ध्यानात ठेवा. तुम्ही लागला होय सांगा आप्पाचं. चला तुम्हाला ते एवढ्या बोट केलं सांगितलं ना, काय रे त्याला कळतंय? काय गरज नाही, तिघात वाद घालायचा नाही. चला आपण त्याच्याकडे जाऊ आणि ते बोट केला कोणी ते मला दाखवा, बघू ते काय काय मानलेलं आहे.
आप्पा ह्यांनी मला सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं. त्या
आणि मला त्या पिंट्याने सांगितलं.
अरे पण ऐकायचं कुणाचं? काय ऐकायचं? एवढा मोठा गोळा झालाय, तुला कळाय पाय काय? हा तुला तरी आहे का अक्कल?
अहो मी त्याच्याकडनं ऐकून तुमच्याकडे आलो की मी कुठं वाडीत हिंडलो का?
मग तो काय सांगतोय आता ऐकलं का मला तू सांगितलं म्हणून?
अहो त्याला पिंट्यानी सांगितलंय, मला ह्यानी सांगितलंय, मी तुम्हाला सांगितलंय.
चल निव्वळ हुलबावळे. मी म्हणलं असं अक्कल याला. हा
काय सुधारणा नाही
या चालत या चालत.
कायची सुधारणा व्हायची का? गाडी को गाडी चावी दे इकडे ती.
नवी गाडी आहे माझी, मी ते गाणं नाही बसवणार.
अरे नव्या गाडीचं नको तो भूषण सांगू मला. असल्या छप्पन गाड्या आहेत ना आपल्या परिपुढं फिक्क्या आहेत, त्यांना ठेव.
होत्या
आप्पा.
हा
आणि आपल्या जेसीबी पुढे ना छप्पन पऱ्या फिक्क्या आहेत.
ए आखीन कान फाडा तुझ्या, काय आगाव बोला ते काय बी अक्कल आहे का तुला काय? उतर खाली, चल खाली उतर.
उतर माझी माझी गाडी आहे, मी काला उतरू?
अरे गाडी तुझी असती तरी मी काय करू त्याला मग?
नाही नाही, मला पण लय वेळा उतरवलेलं आहे, मी ना उतरणार.
उतर खाली, बसू दे. दिन कान फाडा ठेवून तुझ्या. सर माग खाली उतर तू, आपण दोघं जाऊ चल.
हा दोघं मी गाडी घेणार.
सर माग तू. नाही गाडी मी घेतो, इकडे दे चावी माझ्याकडं.
नको, मी घेतो. मी
अरे बावळाटा तुला अक्कल आहे का काय? इतक्या दिवस लागा तुला मी जपला, काय उपयोग केला तू त्याचा? हा एक नंबर मतलबी निघालास. हा साध्या गाडीची चावी द्यायना तू ताब्यात मला होय. हा आणि म्हणतो या असं ते तसं दे इकडं. सर माग सर ना दिन कान फाडा ठेवून एक तुझ्या, जाऊ दोघच.
मला बी वाटलं मला बी वाटलं नव्हतं आप्पा. ए पुढे सरक की.
नक्की चालत.
का तू एक चालत, तुझं काय पाय मोडलत वय?
बाळा तू जर गाडी बसला ना माझी गाडी मोडत.
आप्पा
अरे काय गाडी गाडी करतोय चर्चर. अरे टाकीन कान फाडा खाली बसू दे म्हणतोय ना. गाडी गाडीच करीतोय जणू काय घरी असले शंभर गाडी आणेल एका दिवसात.
बस आयला आमच्या गाड्यावर अख्ख्या गावभर तिघ तिघ जण
बस बस.
सावकाश बस, सावकाश बस.
अरे पुढं सरक की.
अयो अरे हलकी. अरे या आता दगड झाला ना, थोडा काढू लागा यो. अयो अयो अयो
हे काय काय सांगितलं यांना तू? अरे काय सांगितलं यांना?
अयो
माकडा आहे का बोट भरे का पियर भरे पियर भर एका तुझ्या ठोक्यात सगळं बत्तीस आउट करून टाकेल त्यांना ठेवू. हा माकडा ह्यांना सांगतो आप्पाची गाडी बँकेने वाढून नेली म्हणून अख्ख्या वाडीत पाहिजे इज्जत घालवली तू.
अहो का अहो, मी याला म्हणलं पण ती परवा दिवशी क्रेन आली, मला वाटलं नेली बँकेवाल्याने.
क्रेन आली म्हणजे बँकेने गाडी नेतात का? अख्ख्या लोकांना वाटेल कर्ज बाजारी झाला आप्पा म्हणून. बरं अरे थोडं फार तरी वाटाय पाय काय इज्जत घालवाव कुणाची. हा आणि त्याच्या मागे ही दोन्ही तुझ्या मागे आल्यात का इथं? यांना म्हणलं चला खरं खोटं करायचं मला आजची आज. आणि हे नसतं याने मला सांगितलं ना तर माझी इज्जत धुळे लागली असते अख्खी, माहितीये का?
अहो आप्पा, क्रेनने ओढत नेली, मला वाटलं नेली असेल बँकेने, आता मी तरी काय करू?
अरे पण सांगताना नीट सांगायचं ना की आप्पाच्या गाडी क्रेनने नेली या वडून म्हणून, का बँकेने वाढून नेली म्हणून सांगतोस? आणि बाळा हे बघ, लक्षात ठेव, नाव कमवायला आहे ना अख्खं आयुष्य लागतं आणि घालवायला आहे ना सेकंद सुद्धा लागत नाही. आणि तुम्हाला तिघांना परत सांगतो, परत जर अशी चूक केली तर आप्पा जेवढा चांगला आहे ना तेवढा वाईट बी आहे, लक्षात राहू दे तुझ्या. चावी दे गाडीची, चल जातो मी, ये गाडी दुकानात नाही याला.
गाडीला.